आज आपण बनवणार आहोत Udid vada. एक वरून एकदम क्रिस्पी आणि आतून एकदम मऊ असा आपण Udid vada बनवणार आहोत. तर मग चला सुरुवात करूया Udid vada बनवायला. आपल्याला Udid vada बनवण्यासाठी लागणार आहे उडीद डाळ. तर मी इथं 1.5 कप उडीद डाळ घेतलेली आहे. आपल्याला ही चांगली स्वच्छ करून धुवून घ्यायची आहे. आता आपण ही चांगली धुवून घेऊया. मी इथं 2 वेळा डाळ धुवून घेतलेली आहे. आता त्यामध्ये आपण पाणी घालून 7 ते 8 तासासाठी आपण ही डाळ भिजत ठेवूया. आपल्याला जर लवकर पाहिजे असेल तर आपण इथं गरम पाणी घालून 1 ते 2 तासासाठी भिजवू शकतो. तशी पण आपली डाळ चांगली भिजून तयार होईल. आता आपली 7 ते 8 तासानंतर आपली डाळ चांगली भिजलेली आहे. तर आपण ही आता काढून घेऊन बारीक करून घेऊया. आता आपण बारीक करताना ह्यामध्ये जास्त पाणी वापरायचं नाहीये. आपण चांगली बारीक पेस्ट करून घेऊया. मी सगळी डाळ बारीक वाटून घेतलेली आहे. मोठ्या आपण एका भांड्यात काढून घेऊया. आता आपल्याला हे 4 ते 5 मिनिटासाठी चांगलं हाताने फेटून घ्यायचं आहे. एकदम पीठ हलकं होईपर्यंत आपल्याला हे फेटायचं आहे. आपण 4 ते 5 मिनटं पीठ फेटल्यानंतर ह्या पिठाचा कलर पण थोडासा व्हाईट होतो अजून. आता आपलं पीठ चांगलं फेटून झालेलं आहे. आपण आता हे चेक करून बघू पण शकतो. एका वाटीमध्ये आपण पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपण थोडंसं पीठ सोडून बघूया. पीठ पाण्यावरच तरंगत असेल तर समजायचं आपलं पीठ चांगलं फेटून झालेलं आहे आणि पीठ आपलं हलकं झालेलं आहे. तर आपण आता ह्याचे वडे करू शकतो. आपलं पीठ चांगलं आता तयार झालेलं आहे. तर ह्यामध्ये तुम्हाला हवं असेल तर मसाले पण ॲड करू शकता किंवा प्लेन पण करू शकता. मी इथं फक्त चवीनुसार मीठ घालणार आहे आणि 2 चमचे तांदळाचं पीठ घालायचं आहे आपल्याला, थोडासा कडकपणा येण्यासाठी. आपण आता हे चांगलं मिक्स करून घेऊया. आपलं पीठ आता चांगलं मिक्स करून झालेलं आहे. तर तुम्ही बघू शकता जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही आहे. तर आपण आता ओला हात करून घेऊया आणि हातावरच आपण बोटांवरच ठेवून एका बोटाने आपण मध्ये छेद पाडून घेऊया आणि असंच आपल्याला तेलावरती सोडून द्यायचं आहे. आपण आता कढईमध्ये तेल गरम करून घेऊया.
आपल्याला जास्त पण तेल गरम करायचं नाही, मीडियम गरम करून घ्यायचं आहे आपल्याला तेल. पहिल्यांदा आपण चेक करून बघूया आणि नंतर वडे सोडायचे त्यामध्ये. आता इथं मी एक एक वडा सोडलेला आहे तेलामध्ये. वडे सोडताना काळजी घ्या की तेल हातावर उडलं नाही पाहिजे आणि जर असं येत नसेल तर तुम्ही बटर पेपरवर करून पण तेलात टाकू शकता. आता आपण एका बाजूने भाजले की पलटी करून घेऊया. आपल्याला दोन्ही बाजूंनी थोडे गोल्डन होईपर्यंत आपण हे तळून घेणार आहोत. आपले उडीद वडे आता चांगले दोन्ही बाजूंनी भाजलेले आहेत. असा कलर आला की आपण ते काढून घ्यायचे, ह्याच्यापेक्षा जास्त डार्क होऊन देऊ नका. आता आपण राहिलेले सगळे वडे असेच तयार करून घेऊया. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. Thank you.